आणि आर्या यांच्यासाठी प्रत्येकी
कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी.
तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आज असा एक दिवस आहे, आज आमच्या कासे गावामध्ये फॅन्सी ड्रेस आहेत आणि दसऱ्याच्या आदल्या दिवशीच असतात. आणि आरूने आमच्या त्याच्यामध्ये सहभाग घेतला आहे. आरू बनले आज गुजराती, याच्यामध्ये गुजराती साडी नेसून मस्त अशी तयार झाली आहे. सहभाग घेतला नाही फॅन्सी ड्रेसमध्येही. आरू इकडे बघ, बघा हाय कर त्यांना, सांग तुम्ही पण या.
तुम्ही पण या.
माझा गरबा बघायला.
माझा गरबा बघायला.
बघा कशी एवढा काळोख आहे आणि आम्ही काळोखातून चाललोय. आणि ही छमक छल्लो स्वरा.
हाय.
लगे रहो. दाखवते आर्या स्वरा कशा गरबा खेळत. इकडे बघ. आणि आमचे छोटे शेतकरी बनले शौर्य आणि ही आणि ह्या दोन आमच्या पर्या. आणि आम्ही इथे पोचलोय. थोडीशी तयारी चालू आहे. पिंकी ताईने नेसवले साडी मस्त. आणि आमचे छोटे शेतकरी. यश सांगितलं, काय सांगितलं? ह्यांची नाही, फक्त आर्याच. आरू 15 वर्ष, 15 वर्ष चालू झालं. चालू झालं म्हणजे चालूच आहे. लहान गट.
अशीच फोटो काढला.
नाही.
फोटो काढते.
रिया रिया बनले.
आणि आर्या यांच्यासाठी प्रत्येकी 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. बाकी आलेले आहेत त्यांनी घेऊन जायचे कार्यक्रम संपल्यानंतर. छोट्या वाघसाठी चंद्रकांत शिगवण यांच्याकडून 200 रुपयाचे पारितोषिक.
मला वाटतं भिल्ल या ठिकाणी प्रगट झालेले आहेत आणि आपली कला या ठिकाणी सादर करत आहेत. अशी सुंदर अशी वेशभूषा आणि चांगलं प्रदर्शन या ठिकाणी करत आहेत. अतिशय रंगतदार अशी स्पर्धा या ठिकाणी होते. प्रेक्षकांनी बक्षिसांची सुरुवात करावी म्हणजे त्यांनाही उत्साह वाढेल. स्पर्धकांनी आपली कला चांगल्या प्रकारे सादर करावी आणि रसिक प्रेक्षकांनी बक्षिसा स्वरूपात त्यांचं कौतुक करावं. असेल तर माहीशी संपर्क साधायचा आहे. ज्यांना कोणाला बक्षीस द्यायचं असेल तर माहीशी संपर्क साधायचा आहे. रसिक प्रेक्षकांनी आपल्या टाळ्यांच्या आवाजामध्ये यांचं स्वागत करूया. अतिशय सुंदर सुंदर अशी स्पर्धा या ठिकाणी सादर होते. अजून काही वेगळे पण बघायला मिळणार आहे. अतिशय थोड्याच वेळात या नवदुर्गा देवीची नवरूप असलेली नवदुर्गा यांचं काही क्षणातच आगमन होणार आहे. या ठिकाणी काहीतरी वेगळेपण आपल्याला पाहायला मिळणार आहे. अशा वेगवेगळ्या रंगभूषा या ठिकाणी सादर होत आहेत. अतिशय सुंदर अशी स्पर्धा.
चली बाबुल का देश, पिया का घर प्यारा लगे. मैं तो भूल चली का देश,
आपल्याला म्हटल्याप्रमाणे असं काहीतरी वेगळेपण आपल्याला पाहायला मिळतंय.
प्यारा लगे.
दरवर्षी काहीतरी वेगळेपण या स्पर्धेमध्ये पाहायला मिळतंय.
सुंदर तुझी एक नंबर.
पिया का घर प्यारा लगे. मैं तो भूल चली
या ठिकाणी देवीची नवरूप, या अंबा मातेची नवरूप या ठिकाणी सादर होत आहेत. अतिशय सुंदर अशी नवरूप देवीची या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत.
बोलू नको करू. आपण द्यायला लागेल. काय
काली माता, काली माता जिने दुष्टांचा नाश केला ती काली माता या ठिकाणी प्रकट झालेली आहे. अजूनही आपल्याला काही वेगळे पण या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत.
साक्षात शंभूराजे, साक्षात शंभूराजे या ठिकाणी प्रकट झालेले आहेत. आपण छावा हा चित्रपट पाहिलेला आहे. आपण छावा हा चित्रपट पाहिलेला आहे. संभाजी महाराजांचे कशा प्रकारचे हाल केले, संभाजी महाराजांचे कशा प्रकारचे हाल करण्यात आले, आपल्याला या चित्रपटातून आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. केवळ हिंदू धर्माचं रक्षण करण्यासाठी, केवळ हिंदू धर्माचं रक्षण करण्यासाठी छत्रपती संभाजी महाराज हे आपण चित्रपटात पाहिलंच आहे. प्रत्यक्षात शंभूराजे या अंबामातेच्या पटांगणात आपली भूमिका सादर करताना
सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं, सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या.
शंभूराजांची भूमिका सादर करताना योगेश शिगवण अतिशय सुंदर अशी कला या ठिकाणी सादर केलेली आहे. आपल्याला माहिती आहे, शंभूराजे यांच्या औरंगजेबाने
Swag, swag.